सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे सव्वीस पर्यटकावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ विहामांडवा येथील नागरिकांनी आपापली दुकाने बंद ठेवून दहशतवाद्याच्या या कृत्याचा जाहीर निषेध केला. तसेच सकाळी अकरा वाजता गावातील शेकडो नागरिकांनी छत्रपती संभाजी महाराज चौक येथे जमा होऊन या हल्ल्यात हकनाक बळी गेलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण केली. तसेच काही वेळ उभे राहून मौन पाळण्यात आले. यावेळी पहलगाम येथील अतिरेक्याविरोधात सरकारने कठोर पावले उचलावीत अशी मागणीही करण्यात आली. याप्रसंगी गावातील सरपंच, ग्रामपंचायतचे आजी माजी सदस्य, व्यापारी, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.